मकर संक्रांतीचे हळदी कुंकू म्हटलं की नाश्ता हा आलाच आणि नाश्ता हा अगदी झटपट बनणारा असावा, तेवढाच रुचकरसुद्धा असावा. तर आज आपण अगदी झटपट बनणारा नाश्ता पाहणार आहोत. थोडंसं प्रिपरेशन जर आपण आधीच करून ठेवलं तर अगदी 5 मिनिटांमध्ये हा नाश्ता आपण बनवू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर असा हा चमचमीत तेवढाच सुटसुटीत असा नाश्ता तयार करण्यासाठी आपण घेतलेली आहे मोड आलेली मटकी. ही मोड काढण्यासाठी मटकी मी 5 ते 6 तास पाण्यामध्ये पहिल्यांदा भिजून घेतली आणि त्यानंतर 12 ते 13 तास तशीच झाकून ठेवली आणि बघा छान मोड आपल्या ह्या मटकीला आलेली आहे. चला तर मग या मटकीपासून आपण उसळ तयार करून घेऊ. नाश्ता तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आपण मोठ्या चमच्याने 1.5 चमचा भरून तेल घालून घेऊ. 1 चमचा घालून झालेला आहे आणि आता इथे आणखी अर्धा चमचा आणि तेल मध्यम तापून घेऊ. तेल तापेपर्यंत या 4 लसूण पाकळ्यांचं मी खलबत्त्यामध्ये ठेचा तयार करून घेते. आणि हे बघा इथे लसूण आणि आलं ठेचून झालेलं आहे आणि आपण कढईमध्ये टाकलेलं तेलसुद्धा तापलेलं आहे. अशा तापलेल्या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरी मस्त तडतडून घेऊ. मोहरी इथे तडतडायला लागलेली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून जिरं घालून घेऊ. जिरंसुद्धा छान फुलून आलेलं. आता त्यामध्ये कापून घेतलेला कांदा घालून घेऊ आणि 1-2 मिनटं आपण हा कांदा तेलावरती परत 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे आणि आपला कांदा हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये आपण अशा कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. 4 मिरच्या मी इथे बारीक आकारामध्ये कापून घेतल्या आणि ह्या मिरच्यासुद्धा आता 1 ते 1.5 मिनटं यामध्ये परतवून घेते. 2 मिनटं झाले आणि आपण घातलेल्या मिरचीलासुद्धा छान डॉट्स पडलेले आहेत, म्हणजे मिरची सॉफ्ट झालेली आहे. आता त्यामध्ये आपण जी आलं आणि लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती पेस्ट पहिल्यांदा घालून घ्यायची आणि एक अर्धा मिनटं ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. लसूणसुद्धा छान तेलावरती परतल्या गेलेले आहे. आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊ. तर त्यामध्ये सर्वात अगोदर एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली. हिरव्या मिरच्या जास्त घातल्या असल्यामुळे लाल मिरची पावडर आपण इथे कमी घातली आणि 1 मिनटं तेलामध्ये ही मिरची पावडर अशी परतवून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून ती सुद्धा आपण मंद गॅसवरती या तेलामध्ये परतवून घेतली.
आणि खमंग ही फोडणी आपण या तेलामध्ये परतवून घेऊ. एक अर्धा चमचा धनेपूड घालून घ्या, म्हणजे आपल्या या मोठला खूप छान टेस्ट येईल. आणि एक 15 ते 20 सेकंद तेलामध्ये परतली की यामध्ये आपण घालून घेऊ ही मोड काढलेली मोठ. आणि मस्त मोठ या फोडणीमध्ये 1 ते 1.5 मिनटं परतवून घ्यायची. मोठ फोडणीमध्ये छान परतवून झालेली आहे. आता त्यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि मस्त पहिल्यांदा या मोठला वाफ काढून घेऊ. 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे आणि आपल्या मोठला छान वाफ आलेली आहे. एकदा आपण ही मोठ अशी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि खलबत्ता विसळून एक अर्धी वाटी पाणी आपण या मोठमध्ये घालून घ्यायचं. खूप जास्त पाणी नाही घालायचं, तर अर्धी वाटी पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालंय, मीठ घालून घेऊ. मीठसुद्धा मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून ही मोठ आपल्याला पाहिजे तेवढी शिजवून घेऊ. मी अगदी 5 ते 6 मिनिटच ही मोठ शिजवून घेते. तर आपण 5 मिनिटांनी पुन्हा बघूया. एक 5 मिनिट झालेले आहे. आता आपण आपली मोठ बघू आणि बघा मोठ इथे छान शिजलेली आहे. यापेक्षा जास्त जर तुम्हाला शिजलेली आवडत असेल तर आणखी थोडा वेळ होऊ द्या. अगदी थोडीशी बोटचेपी मोठ इथे झालेली आहे बघा. बस अशी थोडीशी कडक असलेली मोठ खायला छान लागते. तर इथे आपली ही मोठ तयार झालेली आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेतली आणि मिक्स करून घेतली. इथे आपली ही मोठीची उसळ तयार झालेली आहे. आता आपण डिश तयार करायला घेऊ. तर त्यासाठी आपण इथे एक डिश घेतली आणि त्या डिशमध्ये आता पहिल्यांदा एक चमचाभर मोठ काढून घ्यायची. त्यानंतर एक वाटीभर आपण पोह्यांचा चिवडा करून घेतला तो घालून घ्यायचा. असा पोह्यांचा चिवडा करून असला की आपल्याला ऐनवेळी नाश्ता बनवायला सोपा जातो. त्यानंतर आपण अशी बनवून ठेवलेली तिळाची वडी, प्लेट आणखी छान दिसावी म्हणून यावरती थोडासा असा मस्त बारीक कापलेला पातीचा कांदा घाला. तसेच वरून थोडीशी अशी कोथिंबीर घाला, म्हणजे आपली ही प्लेट दिसायला सुद्धा छान दिसते आणि खायला सुद्धा छान वाटते. इथे आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तिळाची वडी आणि चिवडा याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.